जुन्नर तालुक्यातील आळ्याच्या डावखरवाडी या ठिकाणी वन खात्याने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झाला आहे. सध्या ऊसाची तोडणी सुरू असल्यामुळे बिबटे सैरभैर झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. वन विभाग सध्या जे बिबटे पकडत आहे ते न सोडता माणिकडोह येथील निवारा केंद्रात ठेवावेत किंवा अन्यत्र ठेवण्याची व्यवस्था करावी. सोडलेले बिबटे पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन मानवावर हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. वन विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Alephata.
काय बघू दे ना, ऊस मोडाय जमले लोक.
कसला या?
वासले मारते का? चल इकडं आपलं.
कसला खतरनाक.
मागा जवानी वही ना.
जराच्या खाली असले होईल.
वास येतो, वास लय. बघा दगडे आले ते. झोपलाय तो.
सरक ना, बघू दे आम्हाला.
बघ ना, तुला मी धरलंय का?
छोटं आहे काय? तिकडून खोललंय इथे दादे, बघ, दिसलं का? मारते. त्याचा वास
बाहेर निघले हो.
शांत झाले.
स्वप्न किती?
हे सेम तसंच आहे पण.
बारीक आहे थोडं ना. एवढं गुरकत होता अंगावर. हे नका चवतळायला लावू त्याला.